रोटरी क्लब ऑफ खोपोलीतर्फे शिक्षकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विषयावर विशेष कार्यशाळा संपन्न. संपादक राजशेखर परब यांच्या Raigad today News मी ओंकार पेंडसे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अत्याधुनिक तंत्रज्ञानाची ओळख. खोपोली, पंचवीस नोव्हेंबर सोळा. आजचा काळ हा नव्या डिजिटल तंत्रज्ञानाचा आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय काळ आहे. ज्ञान आणि माहिती मिळवण्यासोबतच व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी त्याचा अधिकाधिक उपयोग होत आहे. काळाची ही गरज असली तरी त्यातील धोके ओळखून विद्यार्थी व पालकांना शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन करून त्याबद्दल जागरूक करावे, असे मोलाचे मार्गदर्शन पुणे येथील एम आय टी विश्वविद्यापीठाच्या संचालक व प्लेसमेंट ऑफिसर डॉक्टर मोनिका आपटे यांनी शिक्षक शिक्षिकांना केले. रोटरी क्लब ऑफ खोपोलीतर्फे शिक्षकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विषयावर आयोजित केलेल्या विशेष कार्यशाळेत त्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होत्या. रोटरी क्लब खोपोलीच्या अध्यक्षा सुनीता चव्हाण या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि डिजिटल साक्षरता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे शालेय अभ्यासक्रमात आता कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचा समावेश झालेला आहे. सध्या जीवनाच्या सर्वच क्षेत्रांत ए आयचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. शिक्षकांना मार्गदर्शन. या पार्श्वभूमीवर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावर कार्यरत असलेल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नव्या माहिती तंत्रज्ञानाबरोबर कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल जागरूक करायला हवे. डिजिटल साक्षरता ही आजची गरज असल्याने तिचा योग्य आणि नेमका उपयोग कसा करावा याबद्दल डॉक्टर आपटे यांनी शिक्षकांना प्रात्यक्षिकेसह प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन विस्तृत मार्गदर्शन केले. उपलब्ध ॲप्सची माहिती. राज्य व केंद्र सरकारच्या अधिकृत ॲप्सच्या माध्यमातून शिक्षक आपले वर्गातील अध्यापन अधिक सुलभ व परिणामकारक करू शकतात. भाषिनी, ई पाठशाला, सिखो, दीक्षा यांसारखे अनेक ॲप्स आता उपलब्ध झालेले आहेत. शिक्षकांनी या माहितीचा उपयोग करून आपले अध्यापन कार्य अधिक कालसुसंगत करावे, असे आवाहन त्यांनी केले. ए आय वापरताना घ्यायची काळजी आणि धोके. ए आयचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी आणि त्यातील धोके कोणते आहेत यावर डॉक्टर आपटे यांनी विशेष भर दिला. फसवणुकीबद्दल जागरूकता. आपल्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर करून फसवणुकीचे प्रकार सध्या खूप मोठ्या प्रमाणात घडत आहेत. शिक्षकांची जबाबदारी. या प्रकारांबद्दल विद्यार्थ्यांना जागृत करण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे. त्यामुळे शिक्षकांनी त्याबद्दल प्रथम स्वतः अवगत व्हावे आणि विद्यार्थी व पालकांना योग्य मार्गदर्शन करावे, असे महत्त्वपूर्ण निर्देश डॉक्टर आपटे यांनी या कार्यशाळेत दिले. उपक्रमामागील भूमिका. प्रस्तावना. रोटरी क्लब ऑफ खोपोली कायमच समाजातील विविध घटकांना बरोबर घेऊन अनेक उपक्रम राबवत आहे. शिक्षक हे राष्ट्र घडविण्याचे महत्त्वपूर्ण काम करत असल्याने त्यांना नव्या तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण मिळावे आणि त्याचा उपयोग विद्यार्थी व समाजालाही व्हावा, ही या कार्यशाळेमागील भूमिका होती, असे अध्यक्षा रोटेरियन सुनीता चव्हाण यांनी आपल्या प्रस्ताविकेतून स्पष्ट केले. सहभाग. या कार्यशाळेत खोपोली व खालापूर परिसरातील बारा शाळांमधील पंच्याऐंशी शिक्षक शिक्षिका सहभागी झाले होते. ही कार्यशाळा आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरल्याची प्रतिक्रिया उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केली. रोटेरियन मिलिंद बोधनकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला.
पुस्तक प्रकाशन आणि अभिनंदन. या प्रसंगी पहिल्या जिल्हा महिला रोटेरियन डॉक्टर तनुजा मराठे, पुणे यांच्या शुभहस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर मोनिका आपटे यांनी लिहिलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स फॉर बिगिनर्स या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. उपस्थित शिक्षक शिक्षिकांनी या पुस्तकाच्या प्रती विकत घेतल्या. रोटेरियन डॉक्टर तनुजा मराठे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि काळाची गरज लक्षात घेऊन उत्तम अशी कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल रोटरी क्लब खोपोलीचे विशेष अभिनंदन केले. रोटेरियन डॉक्टर नलिनी रामस्वामी, कार्यवाह ज्येष्ठ रोटेरियन दिवाकरण पिल्लई यांच्यासह क्लबच्या सर्व सदस्यांनी या कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतली. रोटेरियन कविता खोपकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.